जय महाराष्ट्र. मी सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. हे सावंतवाडी मधील कुटुंब आहे आणि एका बिल्डरला पैसे दिले होते घर घेण्यासाठी. या लोकांनी एक कुठलंही कुटुंब स्वतःचं हक्काचं घर व्हावं याच्यासाठी पै पै पैसे जमा करतात आणि मग आपल्या कुठेतरी बघायला जातात आणि त्या बिल्डरला पैसे देतात. पण महत्वाची सर्वसामान्य जनता चूक कुठे करते की त्याचं पूर्ण पडताळणी करत नाही, चांगल्या चांगल्या लोकांची सलाह घेत नाही आणि फक्त प्रोजेक्ट बघतात आणि पैसे देतात. आणि ज्यावेळी ते पैसे घेतात आणि व्यवहार करतात, ते आपल्या डॉक्युमेंटवर सह्या घेतात, तेव्हा ते सह्या कुठल्या घेत आहेत, काय घेत आहेत, त्याचे कुठलीच छाननी पडताळणी कुठली करत नाही. आणि असंच एक कुटुंब एका बिल्डरला पैसे दिले होते नवी मुंबई येथे आणि फसले होते. हे कुटुंब यांना कोणीतरी नंबर दिला माझा आणि माझ्याकडे आले आणि यांना शब्द दिला की तुम्हाला 48 तासात न्याय मिळेल आणि असाच यांच्यासोबत घडलं आणि 48 तासात यांना न्याय मिळालेला आहे. ही ताकद सन्माननीय राजसाहेबांची आहे आणि यांच्या तोंडून तुम्ही ऐका.
जय महाराष्ट्र. मी शंकर पास्ते आणि माझी मिसेस सुप्रिया पास्ते. आम्ही मुंबईत आपलं घर व्हावं म्हणून मी एका ठिकाणी नवी मुंबईमध्ये घर बुकिंग केलं होतं. तिथं नोव्हेंबरमध्ये 2024 मध्ये मी घर बुकिंग केलं होतं, पण काही कारणास्तव मी ते कॅन्सल केलं. आर्थिक कारणामुळे मी ते कॅन्सल केलं. कॅन्सल केल्यामुळे कॅन्सलेशनसाठी मी त्यांच्या बिल्डरकडे गेलो, पण बिल्डरने कॅन्सलेशन तर केलं, पण माझी जी भरलेली रक्कम होती ती परत करण्यास त्यांनी नकार दिला मला. पण परत परत 2-3 वेळा मी त्यांच्याकडे गेलो तरी पण ते काय मला पैसे देण्यासाठी ते मानले नाही, तयार झाले नाही. मग मी विचार करून करून अजून भरपूर आमचे भांडुपला पण कार्यकर्ते वगैरे होते, त्यांच्याकडे पण गेलो, पण त्यांनी पण काय मला मदत केली नाही. म्हणून आमचे एक मनसेचेच कार्यकर्ते होते विलास मेस्त्री म्हणून, त्यांनी मला जोशी सरांचा नंबर दिला, तुलसी जोशी जे पालघरला राहतात. ते भांडूपवरून मी त्यांना भेटण्यासाठी पालघरला आलो आणि त्यांनी मला 48 तासाचा टाइम दिला की 48 तासात मी तुमचे पैसे काढून देतो. आणि त्यांच्या बोलण्यानुसार त्यांनी मला 48 तासामध्ये, 48 पण तास नाही लावले, 48 तास 24 तासातच माझे जेवढे काय माझे पैसे होते ते मला परत मिळाले. त्याच्यामुळे मी तुलसी साहेबांचे आणि राजसाहेबांचा पक्ष आहे त्याच्यामुळे भरपूर लोकांना त्याचा फायदा होतो आणि त्यामुळे मी राजसाहेबांचे आणि आपल्या वहिनी साहेब शर्मिला ठाकरे यांचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, शर्मिला ताई आणि राजसाहेबांचा मी धन्यवाद करते.